नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच जणांचं मत होतं की पॅटर्नवरती काहीतरी बोलावं, म्हणजे मला तरी वाटत होतं कमेंट बघून, तर पॅटर्नचा काही रिप्लाय येत नाही. तर आता मम्मी तुम्हाला सांगेलच नेमकं काय होतंय काय नाही. झालं असं की आता सीझन आहे, लग्न वगैरे सगळं चालू असतंय आणि मम्मीला खूप घाई गडबड आहे आता सध्या. सीझन म्हणलं तरी हरकत नाही, कारण आता आता थोडं थोडं काम जरा यायला लागले. आता काम सगळं होतं ते पूर्णपणे मम्मीने क्लीन केलं होतं, नील केलं होतं, पण पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे कामाची. तर कुठं थोडा मम्मीला आराम भेटत होता, आता ते पण नाही भेटत आहे. आधीच तिचा हात दुखतंय, कंबर दुखतंय आणि कैची कापून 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 हाताला इथे घट्टे पडलेत. तर म्हणजे कैचीने काय ते ब्लाऊज कापून पॅटर्न कापून हाताला असं म्हणजे जाड जाड होतं ना इथं, तर असं दुखतो.
कैची कापून
तर बरेच प्रॉब्लेम झाला आहे. त्याच्यामध्ये आम्ही असतो चौघजण आणि ते चार भांडे बिंडे सगळे घासायला लागतात, झाडू मारायला लागतो, बरेच काय काय काम करायला लागतो. त्याच्यामध्ये दोन तीन तास जातात. ज्या माझ्या ताई असतील त्यांना तर माहिती आहे महिलांचे कामं कसे असतात, मी बघतो म्हणून मला माहिती आहे. तर मी पण कधी कधी करतो, पण मला वैताग येतो, कंटाळा येतो, दररोज दररोज काय करणार. पण आपल्या ताई दररोज कामं करतात, कसं करत असतील त्यांचं त्यांना माहिती. तर आजचा विषय असा आहे की मम्मी बघा इकडं ह्या साईडला पॅटर्नचं काहीतरी चालू आहे आणि मी बसले हाफ पॅन्ट घालून एकदम मजेशीर, गरम होते मारणाचा. इथं खिडकी उघडी ठेवली, बाहेरला घोघाट आवाज येते. तर मम्मी काय बोलशील, काय करते तू, पॅटर्न कोणाचा आहे?
पॅटर्न तयार करते.
एक मिनिट मी समोरचा कॅमेरा लावतो, ते उलव्याच्या ताई आहेत त्यांचा पॅटर्न वाटतं, तर ते कटिंग चालू आहे. आता वेळ भेटलाय तर आता मम्मी करते काम. आणि बाजूला ब्लाऊज वगैरेचं पण ते बघा ढिगारा पडला, तर त्याची पण माहिती तुम्हाला सांगतो मम्मीचा काय विषय. पुढचा कॅमेरा लावतो. तर सांगशील हे कोणाचं काय?
हे ओलिव्याच्या ताई आहेत, प्रमिला ताई म्हणून, त्यांचे पॅटर्न आहेत हे. त्यांना चार पॅटर्न पाहिजेत आणि बऱ्याच वेळा त्यांनी कॉल केलाय आणि बरेच दिवस झाले ते येऊन गेलेल्या, घरी आल्या होत्या. तेव्हा आल्या होत्या बघ, पनवेलच्या, न्यू पनवेलच्या एक ताई आल्या होत्या, त्या पॅटर्न घेऊन गेल्या, त्यांचे तयार करून दिले आणि तेव्हाच ह्या ताई आल्या होत्या, त्या दिवशी नव्हत्या काले दोघं.
हम्म हा हा हा
मग तेव्हा त्यांनी मला अंगावरचं मेजर दिलेलं आणि त्यांना स्वतःच घरातली घरात स्वतःचे ब्लाऊज शिवण्यासाठी. तर त्या मला म्हणल्या की माझं अंगावरचं मेजर घ्या आणि मला त्या मेजरवरती पॅटर्न बनवून द्या. तर त्यांना चार पॅटर्न पाहिजेत, एक कटोरी, एक फोर टक्स आणि एक प्रिन्सेस कट आणि एक बोटनी. तर चार पेपर कटिंग हे बघा मी इथं आधी तयार केले. आता याच्या मागे खूप मेहनत आहे, पॅटर्न देणं म्हणजे सोपं काम नाहीये, कारण त्याच्या मागे तेवढी स्ट्रगल पण आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की मला टेलर काम पण माझं भरपूर असतं आणि आता सीझन चालू आहे, गुढीपाडवा पण दोन तीन दिवसावर आलाय, तर त्याच्यासाठी म्हणजे आज पाच तारीख आहे ना, आज पाच तारीख आहे आणि नऊ तारखेला गुढीपाडवा आहे. त्याच्या अगोदर मला सगळे ब्लाऊज द्यायचे. तर हे मी आता अस्तर फॉल वगैरे सगळे काढलेत म्हणून हा पसारा पडलाय. कारण तुम्ही म्हणता एवढा पसारा ताई, तर याचे मी अस्तर मॅचिंग, फॉल मॅचिंग हे सगळं काढून ठेवलंय. वरती ब्लाऊज आहे तर त्यातले पण ब्लाऊज मला काही द्यायचे तर गुढीपाडव्याला. आणि ह्या ताई येतात तर यांचे मिस्टर येणार आहेत घ्यायला पॅटर्न, तर मी त्यांना बोललेली उद्या देईल, पण आज काही झालेच नाही ते कटिंग करून, त्याच्यामुळे मी त्यांना काही मेसेज नाही टाकला. तर मी प्रत्येक जणीला हेच सांगते की ज्यांना पॅटर्न पाहिजेत ना त्यांनी मला थोडासा वेळ द्या आणि साईजनुसार तुम्हाला मी पॅटर्न बनवून देते. असं नाही की मी माझ्याकडे होता तो पॅटर्न मांडला आणि तुम्हाला आखून दिला, असं नाही. प्रत्येक साईजचा मी पॅटर्न असा तयार करते. अगोदर मी पेपर कटिंग तयार करते, नंतर मी याच्यावरती ठेवते. हा पेपर येतो तो टिकला पण पाहिजे, त्यासाठी एकदम चांगल्या क्वालिटीचा मी पेपर आणलेला आहे. आणि हे बघा, याच्यावरती जर थोडंफार पाणी जर सांडलं मुलांकडनं वगैरे तर हा खराब नाही झाला पाहिजे लवकर. त्याच्यासाठी मी एकदम चांगल्या क्वालिटीचा, म्हणजे दोन रुपये जास्त मला खर्च झाला तरी चालेल, पण तुम्हाला द्यायचं ते एकदम व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज बसला पाहिजे अशी कटिंग द्यायची मला. त्यासाठी मी ही डबल मेहनत घेते. हे बघा, अगोदर मी पेपर कटिंग केलाय, तर हे चार पॅटर्न पाहिजे होते त्यांना, तर चारही पेपर कटिंग केलेत वेगवेगळ्या. नंतर मी याच्यावर ठेवलाय, आखून घेतलंय. आता आखतानी पण तुम्ही बघा थोडीशी पण मिस्टेक नाही झाली पाहिजे. त्यासाठी मी मुलांना वगैरे अजिबात सांगत नाही माझं काम कमी होईल किंवा तुम्ही हे कटिंग करा, कारण थोडी पण मिस्टेक नाही झाली पाहिजे. कारण काय आहे, इथं जर थोडासा जरी भाग वाढला तरी पण तुमच्या ब्लाऊजमध्ये थोडासा पाव भाग वाढेल, त्याच्यासाठी परफेक्ट कटिंग आली पाहिजे. त्यासाठी मी एवढी मेहनत घेते. आणि द्यायचं तर एकदम व्यवस्थित द्यायचं. फक्त तुम्हाला जर व्यवस्थित शिवता आलं तर ब्लाऊज एकदम परफेक्ट शंभर टक्के बसणार आहे. तर तुम्हाला चांगलं शिवता यायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत नाही आणि मला व्हॉट्सअपला डायरेक्ट मेसेज करतात, तर असं करू नका. तुम्ही व्हिडिओ बघा लास्टपर्यंत, ज्यांना पेपर कटिंग पाहिजे त्यांना मिळतील, थोडा वेळ द्या. आणि मी असं का सांगते की तुम्ही तुमच्या साईजनुसार तुम्हाला पॅटर्न तयार करून मिळतील, कारण बत्तीस माप असू द्या किंवा छत्तीस असू द्या किंवा अडोतीस असू द्या, त्याच्यामध्ये पण प्रकार असतात. जसं आपण म्हणतो ना, एका साडीच्या कलरमध्ये पाच कलर असते, तो हा पोपट कलर आहे किंवा हा मोरपंखी कलर आहे, तर याच्यामध्ये जसं शेड असतात वेगवेगळ्या, डार्क फिकट, तर तसं आपल्या शरीरामध्ये पण फरक असतो की आपली प्रत्येकाची उंची कमी जास्त असते, प्रत्येकाच्या छातीची साईज कमी जास्त असते, प्रत्येकाचा दंड घेर वेगळा असतो, जरी साईज बत्तीस असली तरी. म्हणून मी तुम्हाला सांगते की मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, तुमचं मेजर कोणत्या मेजरचं तुम्हाला पाहिजे ते, आणि त्याचं पूर्ण मेजर पाठवा, त्यानुसार तुम्हाला मी पेपर कटिंग करून देणार, म्हणजे तुमचं ब्लाऊज इथे परफेक्ट आलं पाहिजे. आता तुम्ही म्हणता की ताई आम्हाला चार पॅटर्न पाहिजे, तर समजा बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस असं तुम्ही बोलतात, तर तुम्ही बत्तीसचा घेतला तर तेहतीसला होतो आणि तो तीसला पण होतो.
म्हणजे दोन लाईनीला एक एक शिलाई काढली तर होतो. पण जर कटोरीमध्ये काही फरक असला तर समजा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि जर तुम्ही तीस साईज वाल्याला घालायचंय तर तुम्हाला काय करायला लागेल, फिटिंग करायला लागेल. पण तो जर कटोरी ब्लाऊज असला तर त्याच्यामध्ये काय करायला लागतं, जर त्या बाईला छातीचा भाग कमी असला, म्हणजे ज्या ताईचा ब्लाऊज आहे त्या ताईला तीस साईजचा ब्लाऊज आहे आणि बत्तीस वालीचा ब्लाऊज त्यांना घालायचा आहे, तर तो ब्लाऊज घातल्यानंतर त्यांना ती कटोरी आहे ती लूज होते, असं होऊ शकतं. आणि एखादीला परफेक्ट बसतं शिलाई मारल्यानंतर, तर हा फरक असतो. किंवा तुमचा बत्तीस साईजचा पॅटर्न आहे आणि तुम्ही तेहतीस साईजला घालायला दिला किंवा चौतीस साईजला घालायला दिला तर त्या शिलाई खोलणार, कटोरी त्यांना बरोबर झाली शिलाई काढल्यानंतर. उंची तुमची सेम असेल तर ब्लाऊज पण बरोबर बसलाय उंचीला पण. पण जर त्यांच्या कटोरीची साईज जास्त असेल किंवा कमी असेल, कमी असेल तर लूज होईल कटोरीमध्ये, आणि जर जास्त असेल तर काय होईल, कटोरीला टाईट होईल, कटोरी बसणार नाही व्यवस्थित. तर असा प्रॉब्लेम असतो आणि उंचीमध्ये पण फरक असतो. त्यासाठी मी सांगते की तुम्ही मला साईज लिहून पाठवा, त्यानुसार तुम्हाला मी पॅटर्न तयार करून देईन. आणि त्याच्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, कारण होतंय असं की मी जर हे काम केलं म्हणजे माझ्या कस्टमरचे मला ब्लाऊज पण द्यायचे तर तर मी हे काम केलं तर माझं पॅटर्न राहून जातात, कारण मला तुमचं पण मन दुखवायचं नाही. जर तुम्हाला पॅटर्न पाहिजे तर मला थोडा वेळ द्यायला लागेल, कारण असं नाही की ताई तुम्ही ऑर्डर केली लगेच मिळालं, कारण मी काही कंपनीमधून छापून नाही आणत, मला स्वतः त्याच्यामध्ये मेहनत करायची, कारण खूप मेहनत आहे याच्यामध्ये पण, पॅटर्न देण्यामध्ये पण. तर थोडं समजून घ्या. आणि बरेच ताई म्हणतात की ताई तुम्ही कमेंटचा रिप्लाय देत नाहीत लवकर किंवा व्हिडिओ लवकर लवकर येत नाही, तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मागचे व्हिडिओ पण बघितले, खूप काम आहे मला, कारण घरातलं पण काम करायला पाहिजे. माझ्या घरात कोणी लेडीज नाहीये, आम्ही चौघच राहतो, मिस्टर आणि दोन मुलं आणि मी, कारण नितीनच्या ड्रॉप वगैरे चालू आहे तुम्हाला माहिती आहे. तर होतं असं की मी मला खूप काम असल्यामुळं मी नितीनला पण सारखा त्रास नाही देऊ शकत, कारण नितीन पण मदत करतो मला भांड्याला वगैरे घरात थोडंफार, पण तो पण एक मुलगा आहे, लेडीज नाहीये ती की मला सगळ्याच गोष्टीत मदत करेल, पण तरी पण त्याच्या परीने त्याला माझ्याबद्दल वाईट वाटतं म्हणून तो मला मदत करतो. तर थोडं समजून घ्या, मला एवढंच सांगायचंय. आणि व्हॉट्सअपला तुम्ही मेजर लिहून पाठवा मला, त्यानुसार तुमचे पॅटर्न तयार होतील. पॅटर्न तयार झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला गुगल पेचा नंबर पाठवीन, त्याच्यावर मला गुगल पे पैसे करा, स्क्रीनशॉट पाठवा आणि नंतर मग मी तुम्हाला तुमचं पार्सल पाठवीन कुरिअरने, असं सांगते मी तुम्हाला. कारण बऱ्याच ताईंनी असे पण मेसेज केले व्हॉट्सअपला की ताई आमचं कुरिअर कुठपर्यंत आले, तर अजून मी टाकलं नाहीये, कारण मला थोडा वेळ पाहिजे बनवायला, कारण जे आजूबाजूला राहतात एकदम मुंबईच्या जवळ त्या ताई त्यांना माहिती आहे की कुठं राहते, काय मेसेज केलाय व्हॉट्सअपला किंवा बोलणं झालंय फोनवरती, तर त्या डायरेक्ट येऊन घेऊन जातात. पण जे लांबचे येतं तर त्यांचं द्यायला थोडासा वेळ लागेल मला, कारण त्या साईजचे मला पॅटर्न बनवायला. आणि तुम्ही व्हॉट्सअपला मला प्रत्येक, आता असं नाही की तुम्ही एक जणीनेच मला मेसेज केलाय, भरपूर जणींनी मेसेज केले. तर हे मी ऍड्रेस आणि पत्ते लिहून काढले. तर ज्या ताईंनी मला व्हॉट्सअपला मेसेज टाकले होते कोणते कोणते पॅटर्न पाहिजेत, किती किती पाहिजेत आणि त्यांचा ऍड्रेस पत्ता, तर त्यांचं मी हे लिहून काढलंय. आणि अजून काही ताईंनी पॅटर्न मागवले, त्यासाठी मला असं वहीत लिहून घेणं हे पण गरजेचं आहे. कोणाचे बनवलेत कोणाचे नाही बनवले. मी तुम्हाला वेळ का मागते, कारण ज्या ताईंनी मला मेसेज केले व्हॉट्सअपला, पत्ता ऍड्रेस पाठवला त्यांचं हे बघा मी असं लिहून काढलंय वहीमध्ये, ऍड्रेस पत्ता मोबाईल नंबर हे सगळं असं लिहून काढलंय. त्यांना किती साईजचे पॅटर्न पाहिजेत, कोणते कोणते पाहिजे तर ते पण लिहून काढले. तर हे बघू शकता तुम्ही. तर ज्या ताईंना पाहिजे त्यांचं मी लिहून काढलंय आणि काही ताईंचं अजून लिहून काढायचं राहिलंय. तर जसं जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी करते. टेन्शन घेऊ नका, तुम्हाला घरपोच तुमचे पॅटर्न मिळतील, पण थोडंसं मला वेळ द्या आणि थोडं समजून घ्या. तर आता ह्या ताईंचे पॅटर्न आहेत ते रेडी झाले, तर फक्त आता कटिंग करायचे राहिले. ते बघा, हा कटोरीचा आहे, हा प्रिन्स कट आहे आणि ह्या बॅक साईड आहे बोटनिकची, ही बॅक साईड आहे, ही कटोरीची बॅक साईड आहे. तर इथे मी असं लिहून काढलंय म्हणजे समजायला पाहिजे. आणि हे आता कटिंग करायचं राहिले. तर हे बघा, हा फोर टक्सचा आहे, इथे लांबाई आहे, क्रॉस पट्टी आहे, बॅक साईडचा भाग आहे आणि पुढचा भाग आहे फोर टक्स. याच्यावरती प्रिन्स कट आहे आणि याच्यावरती बोटनिक आणि कटोरी आहे. तर हे असं का केलं, आता ही छोट्या बत्तीस साईज असल्यामुळं याच्यावर मी असं आखून घेतलंय. आणि तुम्ही बघू शकता कटोरीचा आकार वगैरे किती छान आहे बघा. म्हणजे तुम्हाला मला द्यायचं आहे पॅटर्न तर व्यवस्थितच द्यायचं आहे आणि याच्यामध्ये कोणताही हलगजरीपणा नाही झाला पाहिजे. पण मला नुसते पैसेच नाही कमवायचे, कारण तुमच्या मनाचं समाधान पण झालं पाहिजे, ब्लाऊज पण व्यवस्थित बसलं पाहिजे आणि तुमचे आशीर्वाद पण मिळाले पाहिजेत. त्यासाठी मी एवढी मेहनत घेते, कारण द्यायचंय तर व्यवस्थित देता आलं पाहिजे असं माझी इच्छा आहे. आणि ब्लाऊज पण व्यवस्थित तुमचं बसलं पाहिजे. फक्त तुम्ही जर नवीन शिकत असताल आणि माझ्याकडून पॅटर्न घेताय तर तुम्ही थोडीशी स्ट्रगल करा, कारण ब्लाऊज आहे तो चांगल्या प्रकारे तुम्हाला शिवता आला पाहिजे आणि शिलाईमध्ये व्यवस्थित गेलं पाहिजे, जेवढं मी शिलाईमध्ये सांगते तेवढं. आणि तुम्हाला असं पण नाही, मी असं पण बोलणार नाही की तुम्ही माझ्याकडून पॅटर्नच घ्या म्हणून. मी जे व्हिडिओ टाकते ते मनापासून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये परफेक्ट मी एवढं नड तोडून का सांगते की तुम्हाला परफेक्ट यायला पाहिजे आणि तुम्हाला व्हिडिओ बघून पण घरातली घरात घरी बसल्या बसल्या शिकता येईल. जरी तुम्ही नवीन शिवण क्लास करत असताल तरी तुम्हाला घरातली घरात ब्लाऊज शिवता येते, ही शंभर टक्के गॅरंटी देते मी. फक्त तुम्हाला मनापासून व्हिडिओ बघता आले पाहिजेत आणि तुम्ही तेवढी प्रॅक्टिस केली पाहिजे, कारण मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही. आणि तुम्ही जर तेवढी मेहनत करायला तयार असताल तर तुम्हाला शंभर टक्के ब्लाऊज येणार आहे. तर हे पॅटर्न कसे वाटले तुम्हाला? कारण बऱ्याच ताई म्हणल्या होत्या की ताई आम्हाला पॅटर्न दाखवा कटिंग केलेले. तर हे बघा, म्हणजे कटिंग करायचेत अजून, हे फक्त मी आखून घेतलंय. तर अशा प्रकारे ही मेहनत आहे आणि त्याच्यासाठी मला वेळ पाहिजे आहे, बाकी काही नाही. तर तुमचे सगळ्यांचे कमेंटचे रिप्लाय पण मिळतील आणि काही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांना पॅटर्न पण मिळतील. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.